नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते मलेशियन ग्रीन डॉर्फ अडीच तीन वर्षाच्या साठ किलोच्या बॅगमधल्या रोपांचं लोडिंग चालू आहे. आणि हे लोडिंग कुणासाठी चाललेलं आहे आणि कोणत्या गावासाठी चाललेलं आहे तर हे आता आपण डायरेक्ट शेतकऱ्यांच्या तोंडनंच ऐकणार आहे. आणि साहेब कशामध्ये सर्व्हिस लावते काय हे सुद्धा ते सर्व आपल्याला बरोबर शेअर करणार आहेत. आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कारण आता ह्या व्हिडिओमध्ये आपण नारळाबद्दल माहिती देणार आहोत की तयार झाडं लावण्याचा फायदा तोटा किंवा लहान झाडं हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तत्पूर्वी आपण काकांशी थोडंसं बोलणार आहे. काका नमस्कार, नाव आपलं पूर्ण?
नमस्कार, माझं नाव तानाजी बाबुराव पाटील, गाव उत्तूर, आजरा तालुका, कोल्हापूर.
ओके. आणि आणि कशामध्ये सर्व्हिसला होता?
मी पोलीसमध्ये होतो, आता रिटायर झालो, पाच वर्ष झालं.
ओके. कोण ओके, कोणत्या पदावरून रिटायर आहात?
ए एस I म्हणून रिटायर झालं.
ओके. आता तुम्ही हे नारळ लागवडीचं नियोजन कसं केलं किंवा म्हणजे काय विचार करून केलेला आहे आणि आपल्या नर्सरीपर्यंत कसं पोहोचला थोडक्यात?
ते यूट्यूबवर मी तोडकर साहेबांचं, अक्षय तोडकर साहेबांचे मी हे बघितले आणि त्याच्यानंतर माझ्या मनामध्ये आले की चला झाडं लावू.
व्हिडिओज. ओके.
हां, आणि त्यामध्ये आता आलो मी इथे नर्सरीमध्ये अक्षय तोडकर साहेबांच्या, आणि आता त्यांनी योग्य मार्गदर्शन दिलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता एक पंचवीस एक झाड तीस झाडं घेतलेली आहेत आम्ही, आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे किंवा त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आता आम्ही झाडं लावायला घेऊन जात आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आता नर्सरी कशी वाटली काका?
नर्सरी अतिशय उत्तम आहे, चांगले आहे, देखभाल किंवा इथला स्टाफ हे सर्व चांगले आहेत, व्यवस्थित आहे, सर्व्हिस एकदम चांगली आहे, व्यवस्थित आहे.
सर्व्हिस कशी वाटली आपली? ओके. आणि झाडं सगळी सिलेक्टेड मिळाली का सरसकट भरलेली आहेत?
झाड हा असे नाही नाही सिलेक्टेड मिळाली, आपण निवडून झाडं घेऊ शकतो.
सिलेक्टेड, बरोबर.
हां,
तुम्ही जे दाखवली ती झाडं आपण बांधून व्यवस्थित भरलेली आहेत.
हो हो दिलेली आहेत.
आता तुम्हाला इथं आल्यानंतर जे काय तुम्ही अपेक्षा ठेवून आला होता की नर्सरी मोठी आहे का नाही किंवा जी काय सगळी माहिती मिळणार का नाही मिळणार, ती मिळाली का?
हो हो मिळाली, अपेक्षापेक्षा चांगली माहिती मिळाली.
ओके, धन्यवाद धन्यवाद. चालेल, असंच कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि सगळं होत असतंय.
हो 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 इथून पुढे तुमचंच मार्गदर्शन घेत राहणार की झाडं हे होईपर्यंत.
आणि शंभर टक्के शंभर टक्के. आणि लवकरच आपली बाग डेव्हलप झाल्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवू आणि मग आपण शेतकऱ्यांना अजून त्याच्यातून विश्वास येत राहतो की बाबा यांच्या बागा पण कशा प्रकारे डेव्हलप आहेत किंवा तुम्ही आपल्या जुन्या बागा आहे ते सर्व बघितलेलं आहे किंवा फोटो व्हिडिओज बघितलेले आहेत मगाशी किंवा त्याआधी पण.
हो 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 चालेल. हो हो.
तर ठीक आहे, धन्यवाद काका, धन्यवाद. आता बघू शकतो मित्रांनो की हे लोडिंग कशा पद्धतीनं चालू आहे आणि अशा पद्धतीने थप्पी लावून व्यवस्थित नारळ बांधून पहिल्यांदा महत्त्वाचं म्हणजे सिलेक्टेड रोपं आपण घेतलेली आहेत.
बांधून साईडला काढलेले आहेत आणि त्यानंतर आपण हे लोडिंग करायला घेतलेलं आहे. आता काकांनी जशी माहिती दिली त्या पद्धतीनं ते आता पोलीस खात्यातून रिटायर आहेत, चांगल्या पदावरून रिटायर झालेले आहेत आणि आता शेती, मनोरंजन असेल किंवा थोडंसं उत्पादन ह्या दृष्टीनं एक त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि आज रोजी आपल्या ते नर्सरीमध्ये येऊन सर्व माहिती घेतलेली आहे. आता नारळ म्हटलं तर मित्रांनो हा मलेशियन ग्रीन डॉर्फ आहे. नारळामध्ये भरपूर जाती आहेत आणि त्यामधली मलेशियन डॉर्फ म्हणजे टू इन वन नारळ आहे. ही शाळेसाठी खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. आता काकांनी जे आहे ते बांधावर नियोजन घेतलेलं आहे. आपण प्लॉटसुद्धा याचा करू शकतो. आपले बरेचसे मार्केटमध्ये प्लॉट्स आहेत आणि ते डेव्हलप झालेले आहेत. तीन वर्षामध्ये चार वर्षामध्ये फळं चालू झालेले आहेत. आता ही असतानाच अडीच दोन अडीच वर्षाची झाडं आहेत, त्यामुळे ही झाडं लावल्यानंतर आपल्याला लगेच द दीड ते दोन वर्षामध्ये म्हटलं तरी याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू होणार आहे. कारण ही जी झाडं आहेत ती जी खोडं बनायला चालू झालेली आहेत. आता बरीचशी झाडं चांगली खोडं झालेली आतमध्ये गेलेली आहेत, पण हे एक आपण बघू शकतो डेमोसाठी की हे जे आहे ते खोडं बनण्याचं जे नियोजन चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे याला लवकरात लवकर फ्रुटिंग येत असतं. आता याची लागवड म्हटलं तर आपण झिगझॅग पद्धतीनं पंधरा बाय पंधरावर करू शकतोय आणि जर बांधायला लावतोय तर पंधरा ते वीस फूट अंतर आपण ठेवू शकतोय. ज्या शेतकऱ्यांना अंतर जास्त ठेवायचं आहे किंवा आंतरपिकं घ्यायची आहेत किंवा इतर कोणती कंबाईन शेती करायची आहे तर ते शेतकरी अंतर वाढवू पण शकतात. अंतराचा काय एवढा विषय येत नाही. कमीत कमी अंतर आपल्याला हे पंधरा बाय पंधरा ठेवायचं आहे, त्याच्याखाली अंतर ठेवायचं नाही, कारण याची जी झावळी आहे ती सहा ते सात फुटाची झावळी असते, तर त्यासाठी ती एकात एक गुंतू नये यासाठी आपल्याला ते अंतर ठेवायचं असते मित्रांनो. आणि अशा पद्धतीने हे मलेशियन ग्रीन डॉर्फ, ह्याच्यामध्ये आपल्याकडे लोटन पण आहे, ऑरेंज डॉर्फ, येलो डॉर्फ आहे, डी टी टी डी असतो, मानवली असतो, अशा विविध जाती असतात. आणि बरेचसे शेतकरी जे विचारतायत की कोलंबस, थाई नारळ, व्हिएतनाम नारळ ह्या ज्या तीन जाती आहेत ज्या शेवटी बोललो त्या, तर ह्या फेक आहेत मित्रांनो. ह्या तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघत असता यूट्यूबवर, पण त्या अस्तित्वातच नाही आहेत किंवा त्याचं तुम्ही पुष्टी जी आहे ती तुम्ही विद्यापीठातून करू शकताय. मी सांगतोय म्हणून सुद्धा माझ्यावर अंधविश्वास ठेवू नका, खात्री करा आणि नर्सरीला एक वेळ आपल्या व्हिजिट द्या. र कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन असेल तर आपल्याला ही खात्रीशीर अशी रोपं मिळतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन हे सर्व मिळत असतं. नर्सरीवाल्यावर तर अजून चांगल्या प्रकारे माहिती देता येते, फोनवर तर आपण बोलत असतो. तर अशा हो सरकार मान्य नर्सरी आहे.
सरकार मा सरकार मान्य नर्सरी आहे ना?
आता आपलं अनुदानला बिल चालतंय, ज्या काही भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना, ज्या काही योजना आहेत तर त्यासाठी आपलं बिल चालतंय. पाटील काका, लागवड करायची आणि आपले कृषी सहाय्यक असतात, तर कृषी सहाय्यकांना सांगायचं अशी अशी झाडं लावल्यात तर बांधावरच्या लागवडीला पण अनुदान असतंय, तर आपण मग त्या योजनेअंतर्गत त्यांचं काय असेल ते आपलं बिल कधीही तुम्ही मागा आपण देतोय. झाडं आता लावून घ्यायची, तुम्हाला आपण नंतर हे करतोय, बिल त्याचं प्रोव्हाइड करतोय. कोणत्या योजनेत बसतंय, किती झाडं सँक्शन होतात, रोपाच्या दराचा ह्याचा तो विषय असतो, पण ते देतो करून जे काय असेल ते त्यात.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं योजनेची काकांनी किंवा शासन मान्यता नर्सरी म्हटल्यामुळं तो एक विषयमध्येच आपल्याला आठवला. तर थोडंसं आपण काकांना सांगण्याबरोबर तुम्हाला पण त्याची माहिती मिळाली की असं योजनेला बिल चालतंय. तर अ, अशी आपली आता ही जी नर्सरी आहे ती महत्त्वाचं म्हणजे पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी आहे आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं मिळतात. पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत आणि सर्व अशा पद्धतीनं जे नियोजन आहे ते एक नंबर नियोजन आणि सर्व एकाच छताखाली आपल्याकडे मिळत असतंय. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन असू द्या, एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करून सुद्धा रोपं मिळवू शकता मित्रांनो. आता जास्त वेळ न घालवता आपण ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत इथंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशा ह्या डेली अपडेट मिळत असतात आणि सबस्क्रि सबस्क्रिप्शन जे आहे ते टोटली फ्री असतं. त्याच्यामुळे तुम्ही हे बिंदास्त सबस्क्राईब करून ठेवू शकताय आणि नवनवीन माहिती मिळवू शकताय. बागेचे सुद्धा व्हिडिओ बरेच वेळा येत असतात आपल्या चॅनलवर, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.